सामान्य ज्ञानावर आधारित एकूण 25 प्रश्न आहेत. मिळालेले गुण कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, डोळ्यांकडून किती टक्के ज्ञान प्राप्त होते? 1 73%, 2 83%, 3 93%. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय 2 83%. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राज्याला शिक्षणाची प्रयोगशाळा म्हणतात? 1 गुजरात, 2 केरळ, 3 महाराष्ट्र. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 3, उवांमुळे कोणता रोग पसरतो? 1 टायफस, 2 प्लेग, 3 क्षय. आपला पर्याय निवडा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 टायफस. प्रश्न क्रमांक 4, कुत्रा चावल्याने हा रोग होतो. 1 रॅट बाईट, 2 कांजण्या, 3 रेबीज. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 रेबीज. प्रश्न क्रमांक 5, ऑलिम्पिक ध्वजावर किती गोलचक्र असतात? 1 4 2 5 3 6. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 5. प्रश्न क्रमांक 6, शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? 1 चीन, 2 भारत, 3 इंग्लंड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 भारत. प्रश्न क्रमांक 7, या भाषेला भाकरीची भाषा म्हणतात. 1 मराठी, 2 इंग्रजी, 3 संस्कृत. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 इंग्रजी. प्रश्न क्रमांक 8, या जीवनसत्वाअभावी अंधत्व येते. 1 अ जीवनसत्व, 2 ब जीवनसत्व, 3 क जीवनसत्व. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 अ जीवनसत्व. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणता दिवस स्वच्छता दिन म्हणून पाळला जातो? 1 1 ऑक्टोबर, 2 2 ऑक्टोबर, 3 31 ऑक्टोबर. आपला पर्याय निवडा.
योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2, 2 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 10, क्युलेक्स डासांमुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? 1 डेंग्यू, 2 मलेरिया, 3 हत्ती. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 हत्ती. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? 1 मुंबई, 2 नागपूर, 3 संभाजीनगर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 नागपूर. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या शहरास विद्येचे माहेरघर म्हणतात? 1 पुणे, 2 मुंबई, 3 लातूर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 पुणे. प्रश्न क्रमांक 13, संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान? 1 देहू, 2 आळंदी, 3 पैठण. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 देहू. प्रश्न क्रमांक 14, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे लिहिली? 1 पैठण, 2 नेवासे, 3 आळंदी. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 नेवासे. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील कोणते शहर पवित्र शहर म्हणून ओळखले जाते? 1 नाशिक, 2 शिर्डी, 3 नांदेड. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 नांदेड. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक हे ठिकाण आहे. 1 रांजणगाव, 2 भीमाशंकर, 3 त्र्यंबकेश्वर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 रांजणगाव. प्रश्न क्रमांक 17, पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले शहर? 1 पंढरपूर, 2 चंद्रपूर, 3 कोल्हापूर. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 18, या शहरातील चादरी प्रसिद्ध आहेत. 1 पैठण, 2 सोलापूर, 3 मालेगाव. आपला पर्याय निवडा.
योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 सोलापूर. प्रश्न क्रमांक 19, मुंबई पुणे मार्गावर हा घाट लागतो. 1 आंबा घाट, 2 बोरघाट, 3 आंबोली घाट. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 बोरघाट. प्रश्न क्रमांक 20, रायगड जिल्ह्यातील हे प्रसिद्ध पक्षी अभयारण्य आहे. 1 चांदोली अभयारण्य, 2 कर्नाळा अभयारण्य, 3 मालढोक अभयारण्य. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 कर्नाळा अभयारण्य. प्रश्न क्रमांक 21, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? 1 गुरु शिखर, 2 धूपगड, 3 कळसुबाई. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 कळसुबाई. प्रश्न क्रमांक 22, 7 बेटांचे शहर कोणते? 1 लंडन, 2 मुंबई, 3 टोकियो. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 मुंबई. प्रश्न क्रमांक 23, आंब्याची संकरित जात कोणती? 1 नीलम, 2 पायरी, 3 हापूस. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 नीलम. प्रश्न क्रमांक 24, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? 1 सूर्यफूल, 2 गुलाब, 3 कमळ. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 कमळ. प्रश्न क्रमांक 25, कोणत्या भाषेला हृदयाची भाषा म्हणतात? 1 मातृभाषा, 2 संस्कृत भाषा, 3 हिंदी भाषा. आपला पर्याय निवडा. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 1 मातृभाषा. मित्रांनो, मिळालेले गुण आपण कमेंट बॉक्समध्ये टाका.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.